जे जे म्हणून गुरूंकडे येतात, तर गुरूंकडे येण्याचं पहिलं काम काय आहे? तर त्यांनी आपला मी जो आहे तो टाकला पाहिजे. म्हणून कोणी येताना बघा, पहिले येतात आणि तिकडे दर्शन घेतात. दर्शन कशाला घेतात? आपला मी समाप्त करण्यासाठी. माझ्याकडे जो मी आहे त्या मीला मी तुमच्या पायाकडे अर्पण करतो, असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही देवळात चला, देवाकडे चला, ऑटोमॅटिकली आपली मान जी आहे, हे मस्तक जे आहे ते आपण, आता तुम्ही बघा, हे जर समजा शिर कापलं आणि बाजूला ठेवलं, या देहाची ओळख नाहीये. हे डोकं आहे म्हणून या शरीराला ओळख आहे. म्हणजेच या डोक्याला आपण त्या पायांवरती टाकतो गुरूंच्या, आणि आम्ही सांगतो की माझं आणखीन अस्तित्व राहिलेलं नाहीये, माझं अस्तित्व संपलं, हे त्याचं द्योतक आहे. म्हणून ते नतमस्तक होणे म्हणजे, नत म्हणजे विनम्रता जी आहे ती दाखवणं. माझं अस्तित्व वेगळं आहे तर मग गुरूंकडे येणं शक्य नाही, गुरूंचं ज्ञान स्वीकारणं शक्य नाही. म्हणून गुरूंकडून जर मला आशीर्वाद पाहिजे तर कोणाही कडून तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल तर स्वतःच मी समाप्त केला पाहिजे.